बांग्लादेशात हिंदू समाजावर झालेला अत्याचार, लूटमार, बलात्कार, जिवंत जाळणे तसेच देवांची विटंबना करणे, मंदिरे पाडणे या विषयाच्या तीव्र भावना व्यक्त करीत आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी कोपरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून शहरातून तहसील कार्यालय येथे निवेदन देत सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी निवेदनात म्हटले आहे की कोपरगावातील सकल हिंदू समाज विनंती करीत आहेत की बांगलादेश येथे आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर येथील सरकारविरुद्ध सुरू असलेल्या राजकीय उठावाचे पडसाद काही कारण नसतानाही, याला हिंदू समाज जबाबदार नसतानाही शांतप्रिय हिंदू समाजावर अतोनात अत्याचार झाले आहेत. महिला भगिनीवर बलात्कार झाले, हिंदूंचे घरदारे मालमत्ता दिवसाढवळ्या लुटल्या गेल्या, तसेच कित्येक हिंदूंना फासावर लटकवले गेले, तसेच जिवंत जाळले गेले, देवांची विटंबना केली गेली. भारतात, महाराष्ट्रात तसेच आपल्या कोपरगाव तालुक्यात जे अवैधरित्या घुसलेले रोहिंगे व बांगलादेशी जिहादी आहे यांची शोधमोहीम राबवून त्यांची ताबडतोब बांगलादेशामध्ये हकालपट्टी करावी. तसेच बांगलादेशामध्ये अत्याचारग्रस्त व तेथील धार्मिक अतिरेकी व्यवस्थेला कंटाळलेले जे जे हिंदू बांधव भारतात येऊ इच्छितात त्यांना एन आर सी या कायद्यान्वये सुरक्षित भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात यावे या आशयाचे निवेदन देत निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सामील झाला होता.
देश में अगर रहना होगा, इस देश में अगर रहना होगा, बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ, बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ, बांग्लादेशी रोहिंग्या हटाओ, बांग्ला जीवन जगत असताना हे लक्षात घ्या की आपल्याला कुठपर्यंत कितपर्यंत या गोष्टी सहन करायच्या का. आपल्याला हिंदुस्थानात जेव्हा एकोणीशे सत्तेचाळीस साली फाळणी झाली, ही फाळणी धर्माच्या आधारावरच झालेली आहे. हेही लक्षात घ्या की हिंदूंनी इथेच राहायचं, त्या धर्माच्या आधारावर असतानाही आपण ह्या लोकांना कुठेतरी ऍक्सेप्ट केलेलं आहे. तर तुम्ही मर्यादेतच राहिले पाहिजे, ही गोष्ट आपल्याही लक्षात आलं पाहिजे. एकत्रितपणे संघटितपणे आपण जातीपाती पंथामध्ये कुठेतरी विभागलं गेलं असेल, आज आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. या आपल्या कोपरगावात ही एवढ्या दोन तीन महिन्यात खूप काही विचित्र घटना घडल्या. ह्या घटना इथपर्यंत का आल्या? एका मुस्लिम मुलामुळे आमचा एक हिंदूचा पूर्ण परिवार आज कमीत कमी सहा महिन्यापासून वर्षापासून देशोधडीला लागलेला आहे. म्हणजे ही वेळ कुणी आपल्यावर आणली? आज इथपर्यंत इथे खुनी होतात. खून झाल्यानंतर त्यांच्या समाजातले लोक त्यांना स्मरणार्थ म्हणजे त्याला बरोबरीने मोर्चा घेऊन जातात. अरे त्यांनी असं कोणतं कार्य केलं होतं? ठीक आहे, आमच्या मुलाकडून कुठेतरी झालं, चूक झालेली आहे, असं काही नाहीये, पण त्याचा मोर्चा तुम्ही घेऊन जातात. अरे हीच एखादी चूक तुमच्या समाजातल्या आमच्या मुलांनी केली असती, तुम्ही त्याला काय माफ केलं असतं का?
कोणीच माफ केलं नसतं. ह्या गोष्टी असताना सुद्धा आपण कुठेतरी संघटित राहण्यात कुठे कमी पडतो का, ह्याचा विचार आपल्याला करायचा आहे. आणि ह्याचा नीट विचार करा की आपल्याला एकत्रितपणे संघटितपणे ह्याच्याही पुढे कार्य करायचं आहे. कार्य करत असताना मी म्हणत नाही की आपल्याला कुठे बोंबाबोंब करायची आहे. कार्य आपल्या समाजासाठी करा, पंथासाठी करा, पण एकत्रितपणे करा. विरोध करत असताना आपण सगळ्यांनी एकत्रितपणे आणि एकजुटीने विरोध केला. आज जे बांगलादेशमध्ये हिंदू आपले एकवटले आहेत त्या एकवटाचा कुठेतरी आपल्याला फायदा झालेला आहे. ह्याच्याही पुढे मी आपल्या प्रत्येक हिंदू समाजाच्या जाती पंथाच्या लोकांना एवढंच म्हणणं आहे की आपण एकत्रितपणे या काम करा, तर याच्या पुढेही आपण हिंदू समाज हा असाच एकत्रितपणे काम करत राहील एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत.
आली. ते जर पाहून जर आपल्या अंतरात्मा जर आपले नव्वद नव्वद लोक एका स्त्रीवर अत्याचार करतात, नव्वद लोक इस्कॉनचे मंदिरं फोडले जातात, हिंदूचे एक सुद्धा मंदिर शिल्लक नाही. आणि आज हिंदू समाजाने कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे, जे आज बांगलादेशमध्ये घडतंय ते भारतात कोपरगावमध्ये घडायला वेळ लागणार नाही. आज घडतंय, फक्त संख्या वाढू द्या, त्या नागाने फणा काढलाच पाहिजे. नागाचं पिल्लू छोटं असतं तोपर्यंत मारलं पाहिजे, मोठं झाल्यावर फणा काढतात, किती दूध पाजा पण ते डसल्याशिवाय राहत नाही. हा डसणारा नाग आहे, हा वेळीच दाबा, वेळीच दाबा, लक्षात घ्या. जय श्रीराम.
बांगलादेशमध्ये जे हिंदू बंधू भगिनीचं जे शिरकाण झालेलं आहे, जाळपोळ झाली, बलात्कार झाला, हजारो हिंदूंची त्या ठिकाणी हत्याकांड झालं. बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसंख्या असल्यामुळं त्यांनी आरक्षणाच्या नावाखाली पाकिस्तानवाद्यांनी घुसून बांगलादेशमध्ये अक्षरशः हिंसाचाराचा नंगानाच घातला. संपूर्ण जगभर त्याचा निषेध होतोय. त्याचाच एक भाग म्हणून कोपरगाव शहरातील सकल हिंदू समाजाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी छोटासा मोर्चा या ठिकाणी काढला होता. पण आपल्या देशाचं दुर्दैव आहे, केवळ मुस्लिमांच्या मतांच्या गट्ट्यासाठी या देशामधला विरोधी पक्ष बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार झाले त्या अत्याचाराविरुद्ध एकही शब्द काढायला तयार नाही. असं जर होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये बांगलादेशींची संख्या उत्तरोत्तर वाढत जाईल आणि काही वर्षानंतर आपला भारत देशही हा हिंदू अल्पसंख्याक झाल्याशिवाय राहणार नाही. कारण पश्चिम बंगालमध्ये, केरळमध्ये, नागालँडमध्ये, सीमावर्ती बहुतांश राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्य झालेला आहे. जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना आधार कार्ड मिळतं, रेशन कार्ड मिळतं, त्यांना पॅन कार्ड मिळणं, हे सगळं देणारे आहेत मतांचं राजकारण करणारे राजकारणी. म्हणून मी सर्व राजकारण्यांना सुद्धा इशारा देऊ इच्छितो, तुम्ही केवळ मतांचं राजकारण जर करत जर राहाल, राजकारण्यांना तुम्हाला जाहीरपणे सांगतो, एखाद्या दिवशी तुमच्या घरामधल्या माय भगिनीवर हे दहशतवादी हात टाकल्याशिवाय राहणार नाहीत. आता तरी जागे व्हा. जे बांगलादेशमध्ये घडलं ते जर या देशामध्ये जर घडू द्यायचं जर नसेल तर राज्य सरकार, केंद्र सरकार आणि प्रत्येक गावामध्ये ही मोहीम निघाली पाहिजे की बांगलादेशी रोहिंग्या जे कुठे आहेत त्यांना शोधून या देशाबाहेर हाकलण्याची मोहीम लवकरात आपण जर सुरू केली नाही तर आपलं अस्तित्व धोक्यात आहे. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.